इथे तुम्हाला अगदी वीस रुपयापासून आसन मिळणार आहे बघा. तर हे बघा किती सुंदर आसन आहे आणि खूप छान असं मीनाकारी केले आणि हे तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त एकशे तीस रुपयामध्ये. जन्माष्टमीसाठी खूप नवीन डिझाईन आले बघा इथे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही धूप ठेवू शकतो आणि लाकडाचा बघा वुडनचा धुपर आहे. ही बघा ही सिंदूरदानी आहे लाकडाची. बघा हे तीस रुपयाला तुम्हाला छोटासा चौरंग मिळते इथे. खूप सुंदर बघा अगरबत्तीचं स्टँड आहे. बघा स्टोरेजसाठी अगरबत्ती तुम्ही इथे ठेवू शकता खाली. आणि सिसमपासून वुडनचा पण झुला इथे आणि खूप सुंदर पेटी आहे बघा ही, वास्तू बॉक्स बोलतात. हे आपले ग्रंथांसाठी ठेवायला स्टँड आहेत. धूप रहेगा ना इसमें? हे बघा अगरबत्ती स्टँड आहे, खूप सुंदर आहे बघा, लाकडाचा सिसमचा आहे, मीनाकारी केलेले चौरंग आहे. चौ वाव खूप सुंदर पाळणा आहे बघा. इथे ऐंशी ते नव्वद रुपयापासून तुम्हाला इथे पाटा मिळतात. खूप सुंदर असे पन्नास पन्नास रुपयाला हळदी कुंकवाचे करंड आहेत बघा. तर गणपतीची पूर्ण शॉपिंग करण्यासाठी किंवा आपल्या घरची जी पूजेची जे साहित्य लागतं त्याची तुम्ही इथे पूर्ण शॉपिंग करू शकता. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपतीसाठी आसन कुठे मिळतात ते दाखवणार आहे. म्हणजे इथे स सगळ्या प्रकारचे आसन आहेत, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्या प्रकारचे आसन आहेत. जन्माष्टमीसाठी पाळणे आहेत आणि खूप सारे देवारे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, लाकडामध्ये आहेत, इतर मटेरियलमध्ये पण आहेत. तर आज मी इथे भुले आलेली आहे Bhuleshwar ला आणि Bhuleshwar मध्ये मी आलेली आहे Panjapol या एरियामध्ये. तर लोकेशन मी तुम्हाला दाखवते. Bhuleshwar चा मेन मार्केट आहे आणि तुम्हाला इथे हा जो एरिया आहे मुंबई पांजरापोळ एरिया. तर बघा इथे समोर जो गेट दिसतोय मुंबई पांजरापोळ गेट, तर या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला शॉप मिळणार आहे. बघा हा समोर जो पांजरापोळचा एरिया आहे, इथे समोर जो गेट दाखवलाय तर तिथून आपण आलो. इथे चार पाच दुकानं जर सोडली तर इथे बघा महेंद्र सिंग मंदिरवाला, तर यांचं शॉप आहे बघा, पांजरापोळ कंपाऊंड, दुकान नंबर सहा. तर या शॉपमध्ये बघा बऱ्याच प्रकारचे देवारे आहेत, म्हणजे आपल्या घरचे जे देवारे असतात तर ते आहेत. जन्माष्टमीसाठी पाळण्या पाळणे आता आलेले आहेत तर ते आहेत आणि लाकडी सगळे बघा देवारे आहेत. ये कौन से मटेरियल रहते हैं
लाइन जी एक्सपोर्ट का एक्सपोर्ट।
एक्सपोर्ट का? तर बघा हे एवढे आणि बाकीचे पण खूप सारे आसन आसन आहेत तिथे, तर ते आपण बघूया. त्याच्या आधी आपण तुम्हाला या जे शॉपचे ओनर आहे त्यांची ओळख करून दाखवते. सर नाम क्या आपका?
महेंद्र सिंह मंदिर
महेंद्र सिंह. अच्छा, तो क्या क्या मिलता है आपके शॉप पर?
मंदिर है, झूला है, पाट है,
आसन.
आसन
अच्छा, क्या क्या रेट में, मतलब स्टार्टिंग रेट कहाँ कहाँ से चालू होते इधर? इथे तुम्हाला अगदी वीस रुपयापासून आसन मिळणार आहे. बघा किती छोटं आणि सुंदर आसन आहे, जिथे आपण छोटीशी मूर्ती देवाची ठेवू शकतो, कुठलीही मूर्ती ठेवू शकतो जी आपल्या घरामध्ये असते ती. तर बघा किती सुंदर आसन आहे आणि फक्त आणि फक्त तुम्हाला इथे मिळते वीस रुपयामध्ये. तर आपका ये शॉप कौन सा है, होलसेल का है रिटेल का है? दोनों भी है, मतलब होलसेल वाले को होलसेल का रेट मिलता है और रिटेल वाले को रिटेल का रेट मिलता है. तर दोन्ही तुम्हाला बघा रेट मिळतात इथे. आणि इथे बघू शकता तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे आसन आहेत. हे बघा किती सुंदर सुंदर आसन आहेत बघा. ये कितने का है?
आ, तर बघा इथे एकशे साठ रुपयाला. तर हे बघा किती सुंदर आसन आहे आणि खूप छान असं मीनाकारी केलं आणि हे तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त एकशे तीस रुपयामध्ये. पाट आहे बघा हे आणि मस्त सुंदर डिझाईन केलेला, खूप सुंदर सुंदर मस्त. आणि अ, याच्यामध्ये सगळे वेगवेगळे साईजेस आहेत. चौरंग आहे ॲक्च्युली छोटी, अ, बघा चौरंग, छोटा चौ- चौरंग आहे आणि हे आसन आहेत बघा, पाट आहेत. ज- जशी जशी साईज असेल त्याप्रमाणे सगळे आसन मिळतील. तर बघा हा किती सुंदर बघा झुला आहे ग- श्रीकृष्णाचा. नवीन आता जन्म आता जन्माष्टमीसाठी खूप नवीन डिझाईन आले बघा इथे. अ, तर झुल्याचं काय रेट आहे? चारशे रुपये. हे बघा चारशे रुपयामध्ये तुला तुम्हाला किती सुंदर असं डिझाईन केलेला झुला मिळते बघा आणि हेवी आहे एकदम. हे बघा इथे मस्त असं धुपार्थ आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही धूप ठेवू शकतो आणि लाकडाचा बघा वुडनचा धुपार आहे आणि हे तुम्हाला मिळते फक्त एकशे दहा रुपयाला आणि खूप सुंदर असं डिझाईन केलं बघा लाकडाला. बघा ही सिंदूरदानी आहे लाकडाची, तर ही तुम्हाला मिळते फक्त साठ रुपयामध्ये. खूप सुंदर आणि नाजूक डिझाईन केले बघा याच्यावर पण. हे बघा हे तीस रुपयाला तुम्हाला छोटासा चौरंग मिळते इथे. आणि हे बघा हे अगरबत्तीचं स्टँड आहे, बाहेर जे लावतात ते, ते ये कितने काय?
Eighty rupees.
Eighty rupees. हे बघा ऐंशी रुपयाला खूप सुंदर बघा अगरबत्तीचं स्टँड आहे. हे बघा हे दोनशे रुपयाला तुम्हाला अगरबत्ती स्टँड मिळते. याच्यामध्ये तुम्ही आडवी अगरबत्ती ठेवू शकता. आणि इथे बघा स्टोरेजसाठी अगरबत्ती तुम्ही इथे ठेवू शकता खाली. आणि सिसमपासून बनव- सिसमचं लाकूड असतं तर त्याच्यापासून हे स्टँड बनवलेलं आहे, म्हणजे अगरबत्ती स्टँड. आणि सिसमचं लाकूड चांगलं असतं ना, क्वालिटी अच्छी रहती ना उसकी, एकदम बेस्ट.
बेस्ट, सबसे बेस्ट.
ओके. और अ, हे बघा हे वुडनचं पण झुला इथे, अ, पाळणा आहे. हे कितने काय? चारशे. वाव, हे बघा चारशे रुपये तुम्हाला लाकडाचा पाळणा मिळतोय.
कम बेसी तो भी है।
अच्छा, तो कम थोडाफार कम करेंगे ना. अच्छा, म्हणजे फिक्स भाव नाही आहे, तुम्हाला थोडेफार कमी अ, म्हणजे बार्गेनिंग केली तर थोडेफार कमी करून मिळ देतीलच. अच्छा, ये काय कौन सी पेटी?
Vastu box, Vastu box कुछ भी रख सकते हो, पूजा का सामान, मल्टीपल
vastu box. इसमें क्या रखते हैं?
पूजा का सामान रख सकते
मल्टी यूजेस के लिए होता है,
वाव, मस्त आहे. कितने का ये?
One ninety.
One ninety. Okay, मस्त बघा, छान आहे.
वो रेट है उसमें कम बेसी करके देंगे.
निगोशिएबल.
थोडेफार कमी जास्त हो, म्हणजे थोडेफार कमी करून मिळतील तुम्हाला, फिक्स रेट नाही आहेत. बार्गेनिंग केल्यानंतर थोडेफार अजून फार अजून कमी रेट होतील. आणि खूप सुंदर पेटी आहे बघा ही, वास्तू बॉक्स बोलतो त्याला. अ, हे बघा हे आपले ग्रंथांसाठी ठेवायला स्टँड आहेत, म्हणजे आपण उपासना वगैरे करण्यासाठी तर अ, ते स्टँड आहेत, बुक स्टँड किंवा ग्रंथांचे स्टँड आहेत हे. तर कितने का ये? आणि तुम्हाला हे मिळते फक्त दीडशे रुपयामध्ये. आणि इथे बघा मस्त अजून छोटे मोठे खूप सुंदर सुंदर पाळणे आहेत. वाव, हे बघा किती सुंदर पाळणे बघा, वाव, भारी आहे एकदम. अ, तर बघा हे पण सुंदर आहे बघा. हे बघा तुम्हाला सेव्हन्टी फाय मध्ये अ, वुडनचं तुम्हाला अगरबत्ती स्टँड मिळते. भगवान की लगतंय.
हाँ, चार खाट और खटिया बोलते हैं.
अच्छा, कॉट आहे. हा, खटिया खटिया. बघा तुम्हाला जे देवारे मिळतील, अ, तर इथे हजार रुपयापासून सगळे देवारे आहेत. तुम्हाला जशी छोटी मोठी साईज असेल त्या त्याप्रमाणे बघा इथे देवारे मिळतील. हे बघा किती सुंदर देवारे आहे बघा हे. इथे बघा सगळ्या प्रकारचे हे देवारे आहेत. आणि अ, अ, ते मोठे हे कसे आहेत? चौरंग चौरंग
चौरंग
हे बघा, सुंदर असे
चौदह सौ रुपया.
डबल लेमनेशन
मीनाकारी केलेले चौरंग आहेत. चौदाशे
हाँ, लिखा है चौदह सौ.
चौदह
चौदाशेला आहे हा. आणि जसं जसं साईज कमी जास्त मोठी असेल तसे रेट कमी जास्त होतील आणि थोडी बार्गेनिंग केली तर आणखीन कमी होतील. हां, आणि हे बघा, मोठा पाळणा आहे बघा जन्माष्टमीसाठी. वाव, खूप सुंदर पाळणा आहे बघा. डिझाईन खूप छान केले. कितने का रहता है ये?
दो हजार.
दो हजार. ओके, चलिए. तर बघा, इथे हे छोटे पाटा आहेत, म्हणजे अ, जशी साईज आहे त्याप्रमाणे तुम्ही देवांना ज्यांना मांडायचं वगैरे असतात तर देवाऱ्यामध्ये पण ठेवू शकता. आणि किती कितीपासून आहे? कितना रेट रहते छोटे पाटके ये? इथे ऐंशी ते नव्वद रुपयापासून तुम्हाला इथे पाटा मिळतात. जशी साईज असेल त्याप्रमाणे पाटा आहेत बघा. हे म्हणजे आसन आहे देवांचेच. बघा, हे चौरंग आहेत, शंभर रुपयाला आहे. मोठा आहे जरा. दीडशे का? वाव, अच्छा आहे बहुत. खूप सुंदर असे पन्नास पन्नास रुपयाला हळदी कुंकाचे करंड आहेत बघा हे सुंदर. तुम्ही बघू शकता, इथे खूप साऱ्या प्रकारचे आसनं आहेत, देवारे पण खूप भरपूर आहेत, पाळणे आहेत भरपूर प्रकारचे आणि इतरही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या सिसमच्या लाकडापासून बनवलेल्या आहेत आणि खूप स्वस्तात मस्त आहेत. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी तुम्ही शॉपिंग करू शकता. देवा इथे बघू शकता तुम्ही, हा पांजरापोळ एरिया आहे आणि इथे तुम्हाला जे मी आसनं दाखवलेली आहे देवांची वगैरे, तर त्याच एरियामध्ये तुम्हाला इतरही देवांचे जे काही साहित्य असतात तर ते सगळे मिळतील. बघा, इथे कापडी आसनं आहेत. इथे बाजूला बघा देवांच्या मूर्त्या आहेत आणि सगळं तुम्हाला इथे देवाचं सगळं साहित्य मिळेल. अगरबत्तीपासून ते अगदी धूप वगैरे म्हणजे पूजेसाठी ते सगळे साहित्य या मार्केटमध्ये मिळेल. समोर इकडे गणपतीसाठी कं कंठ्या वगैरे ते मार्केट आहे. मुकुटचा तिकडे त्या तो शॉप आहे तिकडे. तर गणपतीची पूर्ण शॉपिंग करण्यासाठी किंवा आपल्या घरची जी पूजेची जे साहित्य लागतं त्याची तुम्ही इथे पूर्ण शॉपिंग करू शकता. तर इथे बघा बाजूला तुम्हाला हा शॉप पण दाखवते. तर बघा इथे पण खूप सारे आसनं आहेत बघा, भरपूर आसनं नाही सॉरी चुनऱ्या वगैरे आहेत इथे आणि कापडी आसनं आहेत वाटतं इथे. तर असा इकडे सगळा पूर्ण मार्केट आहे. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे आसनांची. तर मंडळी तुम्ही पाहिले असेल ती खूप छान आणि स्वस्त आणि मस्त असे आसनं आहेत देवी देवतांची. तर आता गणपती सण येते किंवा इतरही आता बाकीचे सण येतील तर त्याच्यासाठी तुम्हाला काही पूजेचे साहित्य वगैरे लागत असेल तर या Bhuleshwar च्या पांजरापोळ एरियामध्ये या आणि तुम्हाला इथे मस्त असे पूजेचे सगळे साहित्य मिळतील. तर आता जो ब्लॉग केलेला आहे तो मी आसनांसाठी आहे. ॲक्च्युली मला कमेंट आलेली आसनांसाठी खास, त्यांच्यासाठी हा ब्लॉग केला. आजचा हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढ्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.